Sindudurg जिल्ह्यात यावर्षी 17,805 घरगुती तर 31 सार्वजनिक गणेश मूर्तींची प्रतिष्ठापना करण्यात आली. जिल्ह्यात अनेक मानाचे गणपती बाप्पा पूजले जातात. असाच एक मानाचा गणपती म्हणजे Kankavli तालुक्यातील Santacha Ganpati. 300 वर्षापूर्वी संत पायाजी बाळाजी सावंत यांनी या बाप्पाची स्थापना केली होती. त्यानंतर तब्बल 5 पिढ्या ही परंपरा जपली जाते. अनेक वैशिष्ट्य असलेल्या संताच्या गणपती बाप्पाच्या दर्शनासाठी हजारो भाविक येत असतात. याच संदर्भात बातचीत केली आमचे प्रतिनिधी उमेश परब यांनी.
तळ कोकणात गणेशोत्सवाला अनन्यसाधारण महत्त्व आहे. तळ कोकणात घरोघरी बाप्पाचं पूजन केलं जातं. Sindudurg जिल्ह्यात यावेळी 17,805 घरगुती तर 31 सार्वजनिक गणपती विराजमान झालेले आहेत. Sindudurg जिल्ह्यामध्ये अनेक मानाचे गणपती आहेत, त्यापैकी एक म्हणजे Kankavli तालुक्यातील संतांचा गणपती. आपण जरा दृश्यामध्ये बघितलं असेल तर तब्बल 6 फूट उंचीची ही मूर्ती आहे आणि अंगाला सिंदुरी कलर असलेली ही मूर्ती आपण बघतोय. आणि या मूर्तीचं वैशिष्ट्य म्हणजे तब्बल 21 गोळ्यांपासून ही मूर्ती तयार केली जाते आणि तब्बल 300 वर्षांची जी आहे ती या मूर्तीला परंपरा आहे. आपल्यासोबत या ठिकाणी इथले जे आयोजक आहेत किंवा या ठिकाणी भक्तगण यांच्याकडून आपण जाणून घेऊया. काय सांगाल, संतांचा गणपती, मानाचा गणपती आणि तब्बल 300 वर्षापूर्वीची परंपरा आहे आणि काय वैशिष्ट्य आहे त्या बाप्पाची, 300 वर्षापासून याची स्थापना केली आणि कशा प्रकारची सेवा असते या ठिकाणी?
साधारण 300 वर्षापूर्वी संत पायाजी बाळाजी सावंत यांनी ह्या गणपतीची स्थापना केली. ते संत होते, या संत परंपरेतला गणपती त्यांनी स्थापन केला. त्या गणपतीचं वैशिष्ट्य म्हणजे हा 21 वळ्यापासून गणपती बनवला जातो. तेव्हाही 6 फुटाचा होता आणि आजही 6 फुटाचा आहे. विशिष्ट म्हणजे ह्या गणपतीचा कलर हा एक वेगळा कलर आहे. नैसर्गिकदृष्ट्या त्या करण्यासाठी हा कलर त्यावेळी त्यांच्या हिशोबाने जो केला आहे तो आजही आम्ही तसा टिकून ठेवलेला आहे. परत आपले हा गणपती कुठच्या शाळेत बनवला जात नाही, इथले स्थानिक आम्ही लोक सगळा गणपती बनवतो.
त्या ठिकाणी पायाजी बाळाजी सावंत यांचे या ठिकाणी वारस आहेत. काका, पाचवी पिढी आहे आपली आणि आपण या गणपती सेवा करताय, काय सांगाल, कसा उत्साह असतो तुमच्यामध्ये? बरोबर बोला.
आमच्या म्हणजे दररोज आम्ही पूजा विजा करतो, सकाळी आरती करतो, 21 पानाचा नैवेद्य असतो. मग भाविक येऊन येतात, मग प्रसाद मग घेतात. मग ते संध्याकाळी 4 वाजेपर्यंत प्रसाद असतो.
आणि विशेष म्हणजे हा गणपती मानाचा असल्यामुळे ज्यावेळी हा गणपती विसर्जनासाठी जातो त्यावेळी पहिला गणपती हाच जातो आणि हा गणपती गेल्यानंतर इतर गणपती त्या ठिकाणी विसर्जनासाठी बाहेर पडतात. असा अनेक वैशिष्ट्यपूर्ण असलेला गणपती Sindudurg जिल्ह्यामध्ये मानाचा गणपती म्हणून ओळखला जातो. कॅमेरामॅन बंटी राणेसह उमेश परब, झी मीडिया, Sindudurg.